अवघाडी पावसामुळे लातूर शहरातील अंतर्गत रस्त्याची अक्षरशः दनादन उडाली आहे लातूर शहरातील उच्चभ्रू वस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरस्वती कॉलनी भागात अद्याप रस्ताच नाही आपण पाहू शकता या ठिकाणी रस्ताच नाही येणाऱ्या जाणाऱ्यासाठी किती अवघड आहे पूर्ण इकडून तिकडून चिकड चिकड झालेला आहे जर एखादा शाळेकरू विद्यार्थी किंवा माणसे पडली बाईक पडली तर उठणे अवघड आहे गाडी घेऊन जाताना एक जर टायर फिसलला स्लिप झाली गाडी तर अवघडच आहे ही रस्त्यावरून चालणे देखील नागरिकांना अवघड होऊन बसले आहे पंधरा वर्षापासून सरस्वती कॉलनी भागात रहिवासी वस्ती आहे मात्र अद्याप या ठिकाणी रस्ता न झाल्यामुळे प्रत्येक पावसाळ्यात या भागातील नागरिकांना अशी कसरत करावी लागत आहे त्यामुळे हा भाग लातूर महानगरपालिका अधिक आहे खडगाव भागात आहेत महानगरपालिकेने जाहीर करावं महानगरपालिकेने हाती खाडगाव जाहीर करावं असे झाले नागरिक बोलत आहेत सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेने लक्ष देण्याची मागणी नागरिक करीत आहेत सरस्वती कॉल गेल्या सात आठ वर्षापासून या ठिकाणी राहतोय अतिशय उच्चभ्रू कॉलनी आहे ही आणि इथल्या जर रस्त्याची अवस्था बघितली आत्ता कुठंतरी गटाराचं काम झालेलं आहे थोडंसं आणि रस्ता मात्र गेल्या पाच सात वर्षापासून चिखलाचा ड्रेनेजचं काम केल्यामुळं काळी माती वर आलेली आहे आणि त्याच्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये चिखल लोकांना असं जेणेकरून ते उड्या मारत जावं लागतं आहे एवढा त्रास होत आहे की लोकांना पाठीचे मणक्याचे आजार त्या ठिकाणी निर्माण झालेले आहे की तर काय लोक जागी जागी कुठेही जिथं जागा मिळेल तिथं गाड्या सोडतात रस्त्याच्या कडेला वरच्या बाजूला आणि मग पुन्हा पायी चालत जातात कोणती वस्तू हातात घेऊन जाता येत नाही तरी थोडंसं महानगरपालिकेनं याच्याकडे लक्ष द्यावं आमच्याही लक्षात येत नाही की हे महानगरपालिकेच्या क्षेत्रात आहे का खाडगाव गाव भागात आहे त्याच्यामुळं नागरिकांना अनेक प्रकारच्या या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे तरी त्वरित या रस्त्याचं काम संबंधितांनी लक्षपूर्वक करावं लक्ष द्यावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो आहे टॅक्स भरतो की ना तुम्ही हो टॅक्स भरतोय ना सर हो हो मग काय तरी पण हे फार मोठ्या प्रमाणामध्ये एवढी जवळ वस्ती असताना सगळं अतिशय सगळे या ठिकाणचे शैक्षणिक हब जवळ असतानासुद्धा एवढ्या नजीकच्या ठिकाणी जर रस्त्याची दुरावस्था असेल तर लोकांना ये जा करण्यामध्ये प्रचंड त्रास होत आहे थोडंसं वेळीच या ठिकाणी लक्ष घ्यावं पावसाळ्याच्या अगोदर झालं तर आणखी नागरिकांना दिलासा दिल्यासारखं उकाळी पवळी पावसाचा परिणाम एवढं विचित्र झालेला आहे मागच्या दोन तीन दिवसापासून लोकांना जीवमुठीत जू घेऊन चालावं लागतं आहे परेशान आहेत मुलं शाळकरी मुलं ट्युशनला दा जाणारी मुलं त्यानंतर जे काही चाकरमान्य आहेत त्यांनाही सतत ये जा करण्यामुळं प्रचंड त्रास होत हो। आहे तरी वेळीच आपण या ठिकाणी लक्ष घालावं अशी आमची एक आपणच विनंती आहे मी ढोंगडे गणेश प्रतिकाल